नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत गुळंबा कसा करायचा ते. त्यासाठी इथे मी पाऊण वाटीपेक्षा थोडा कमी गूळ घेतला आहे, चिमूटभर मीठ घेतलं आहे. कुठलाही गोड पदार्थ आपण जेव्हा करतो त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचंच, म्हणजे गोड पदार्थाची चव अजून जास्त वाढते. अगदी चिमूटभर इथे मी मीठ घेतलं आहे. एक कैरी घेतली आहे, तोतापुरी कैरी इथे मी घेतली आहे. ही वजनी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो आहे. आता सगळ्यात पहिले आपण कैरीची सालं काढून घेऊया. ह्या कैऱ्या मी जेव्हा बाजारातून आणल्या तेव्हा 3 ते 4 तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवल्या आणि स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलाय. देठाकडचा त्याचा सगळा चीक निघून गेलाय. छान करकरीत कडक अशी कैरी मला मिळाली आहे. अशीच कैरी आपल्याला गुळंब्यासाठी हवी आहे, म्हणजे तो गुळंबा टिकायला वर्षभर टिकतो, खराब होत नाही. इथे मी पाव किलोच्या प्रमाणात करते. तुम्ही जर 1 किलोचा करणार असाल तर त्या प्रमाणात तुम्ही सगळं प्रमाण वाढवू शकता. फक्त मीठ आपल्याला चिमूटभरच ठेवायचं आहे. सगळी सालं इथे मी काढून घेतली आहेत. आता आडवी कैरी धरून अशी किसून घ्यायची, म्हणजे ते जी किसलेली कैरी आहे ती अशी छान लांब लांब होते, बघू शकता तुम्ही इथे. आणि जेव्हा गुळंबा तयार होतो तेव्हा ते खूप सुंदर दिसतं दिसायला. इथे वाटीने आपण किस मोजून घ्यायचा आहे, त्या प्रमाणातही तुम्ही गूळ घेऊ शकता. राजापुरी आणि तोतापुरी जर कैरी तुम्ही गुळंब्यासाठी किंवा साखर आंब्यासाठी घेतलीत तर गुळाचं आणि साखरेचं प्रमाण बरंच कमी असेल तरी छानच होतो तो गुळंबा. त्यामुळे मी इथे पाऊण वाटीलाही कमी गूळ घेतला आहे. एक कढईमध्ये आता आपण गूळ, मीठ आणि कैरी असं मिक्स करून ठेवायचं. हे अर्धा तास, 15 मिनिट, 1 तास, तुमच्याकडे जितका जास्त वेळ असेल तितका वेळ तुम्ही हे असं मिक्स करून ठेवू शकता. म्हणजे कैरीला मिठामुळे आणि गुळामुळे त्याचं त्याचं पाणी सुटतं. त्यामुळे आपण जेव्हा शिजायला ठेवतो गॅसवर गुळंबा तेव्हा आपल्याला तो करपायची भीती अजिबात नसते. हे सगळं मिश्रण मी असं 15 ते 20 मिनिट असंच राहून देणार आहे. 15 ते 20 मिनिटात त्याला त्याचं त्याचं छान पाणी सुटलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. मी हा अगदी झटपट बनवते, 10 मिनिटात हा गुळंबा तयार होतो, काहीही वेळ लागत नाही, खूप सोपी पद्धत आहे. जेव्हा आपल्याला असं गोड काहीतरी खायचं असतं किंवा हवं असतं आणि घरात कैरी जर असेल तर असा पटकन आपण गुळंबा गोड पदार्थ म्हणून करून खाऊ शकतो. मुलांना टिफिनमध्ये जर द्यायचं असेल तर जामसारखं जसं आपण पोळीला लावतो जाम, तसं लावूनही तुम्ही मुलांना हा रोल बनवून देऊ शकता. हे तर एकदम हेल्दी आहे. लहानपणी आम्ही बऱ्याच वेळा असं टिफिनला गुळंब्याचा रोल नेलेला आहे. त्यावर साजूक तूप घालायचं, मस्त आपला चकचकीत गुळंबा तयार होतोय. तो परतत राहायचा आहे सारखा सारखा. बघू शकता इथे एक तार अशी होत आली की लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. खूप जास्त आपल्याला गुळंबा शिजवायचा नाही आहे, कारण जेव्हा गूळ थंड होतो तेव्हा तो दाटसर होत जातो. त्यामुळे अशी एक तार आली की लगेचच गॅस बंद करून झाकण ठेवून तो मुरू द्यायचा. खूप छान आपला गुळंबा तयार होतो.
नक्की ह्या पद्धतीने तुम्ही गुळंबा करून बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. यामध्ये मी लवंग, दालचिनी, वेलचीपूड काहीही घातलेली नाही आहे, कारण मला कैरीचा स्वाद आवडतो. तुम्हाला जर लवंग, दालचिनी, केशर, वेलचीपूड आवडत असेल तुम्ही घातलीत तरी चालेल, छानच लागतो. असं झाकण ठेवून हा आपल्याला अर्धा तास तसाच राहू द्यायचा आहे. जरा कोमट आहे, तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी किती छान मस्त रसरशीत आपला गुळंबा तयार झाला आहे. कलरही खूप सुंदर आला आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये आपण हा सर्व करू. तुम्ही काचेच्या बरणीत काढून ठेवा, जर किलोच्या प्रमाणात केला असेल तर काचेचीच बरणी वापरायची. गुळंबा, लोणचं आपण हे असं काही केले पदार्थ कैरीचे आंबट पदार्थ तर असा छान रंगाचा छान चवीचा आपला गुळंबा तयार झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.